Janta dal सेक्युलरचे नेते आणि कर्नाटकातील हसन मतदारसंघाचे माजी खासदार आणि माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचा नातू प्रज्वल रेवण्णा यांना न्यायालयाचा दणका दिलाय. महिलांचं लैंगिक शोषण आणि बलात्कार प्रकरणात रेवण्णा यांना न्यायालयानं दोषी ठरवलंय. जन्मठेप आणि 5 लाख दंडाची शिक्षा ठोठावली. ही शिक्षा ठोठावल्यानंतर माजी खासदार प्रज्वल रेवण्णा याला न्यायालयातून थेट परप्पन अग्रहार तुरुंगात नेण्यात आलंय. तर लोकप्रतिनिधींच्या विशेष न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा ठोठावल्यानंतर प्रज्वलला आता तुरुंगात शिक्षा झालेल्या कैद्यांना दिलेला पांढरा गणवेश परिधान करावा लागणार आहे आणि तुरुंगाच्या नियमांनुसार तुरुंग अधीक्षकांनी नेमून दिलेलं काम सुद्धा करावं लागणार आहे. तर आतापर्यंत तुरुंगात वेगवेगळ्या कोठडीत असलेल्या प्रज्वलला दोषी कैद्यांच्या बॅरकमध्ये हलवण्यात आलंय. तर जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांनुसार आता तुरुंगात 8 तास काम करावं लागणार आहे. तर बंगळुरू विशेष न्यायालयानं जनता दलाचा माजी खासदार प्रज्वल रेवण्णाला बलात्कार प्रकरणात दोषी ठरवत त्याला शनिवारी ही शिक्षा सुनावली होती. मागील वर्षी फार्म हाऊसमध्ये काम करणाऱ्या 47 वर्षीय महिलेनं प्रज्वल रेवण्णा विरुद्ध लैंगिक छळाची तक्रार केली होती. यामध्ये 2021 पासून अनेकदा बलात्कार केल्याचा आणि व्हिडिओ लीक करण्याची धमकी दिल्याचा आरोप केलाय. त्याच्यावर 50हून अधिक महिलांवर लैंगिक अत्याचार, बलात्कार, धमकी देणं, अश्लील फोटो व्हायरल करणं अशा वेगवेगळ्या कलमांखाली आरोप करण्यात आले. तर 26 एप्रिल 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी हसनमध्ये त्याला एक पेनड्राईव्ह समोर आल्यानंतर त्याचे कारनामे उघडकीस आले. पेनड्राईव्ह मधील 3 ते 5 हजार व्हिडिओमध्ये तो महिलांना लैंगिक छळ करताना दिसतोय. हे प्रकरण वाढल्यानंतर राज्य सरकारनं SIT स्थापन करत त्याच्या विरोधात FIR दाखल केला. SITने आपल्या तपासात उघड केलंय की प्रज्वलनं 50हून अधिक महिलांचा लैंगिक छळ केला. या महिला 22 ते 61 वयोगटातील होत्या. 50 पैकी सुमारे 12 महिलांवर जबरदस्तीनं बलात्कार केल्याचं तर उर्वरित महिलांवर आमिष दाखवून लैंगिक संबंध ठेवण्यात तपासात उघड झालंय. रेवण्णानं राजकीय ताकद वापरत काही महिलांना सब इन्स्पेक्टर, तहसीलदार तर काहींना अन्न व नागरी पुरवठा विभागात नोकरी मिळवून दिल्याचं उघडकीस झालंय. तर आता झालेल्या शिक्षेत तुरुंगात प्रज्वलला बेकरी, बागकाम, दुग्ध व्यवसाय, भाजीपाला लागवड आणि हस्तकला यासह कोणतेही काम निवडण्याची संधी आहे. निवडलेल्या कामानुसार त्याला पगारही मिळणार आहे. तर आधी त्याला ना एका वर्षासाठी अकुशल कामगार म्हणून 524 रुपये दिले जातील. त्यानंतर त्याला अर्धकुशल स्तरावर बढती दिली जाणार आहे. अनुभवानंतर त्याला कुशल श्रेणीत बढती दिली जाईल. तर माजी खासदार प्रज्वल रेवण्णा यांना विशेष लोकप्रतिनिधी न्यायालयानं दिलेल्या निकालाविरुद्ध अपील दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. तर अपील कसं दाखल करायचं यावरील निकालाची प्रत मिळाल्यानंतर ते प्रज्वलचे प्रतिनिधित्व करणाऱ्या वकिलांशी आणि कायदेतज्ञांशी दीर्घकाळ सल्ला मसलत करत आहेत आणि शक्य तितक्या लवकर उच्च न्यायालयात अपील दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. तर जन्मठेपेची शिक्षा ठोठावल्यानंतर माजी खासदार प्रज्वल रेवण्णा यांच्या कुटुंबियांना हा मोठा धक्का बसला. प्रज्वल याला शिक्षा जाहीर होताच माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांना अश्रू अनावर झाले. निकाल जाहीर होताच देवेगौडा यांना धक्का बसला आणि रडू सुद्धा कोसळलं. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.